माननीय अध्यक्ष सचिव, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी अकोले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, इतर संघटना, पक्ष यांच्याबरोबर गेल्या काही महिन्यापूर्वी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या काही मागण्यांच्या संदर्भामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. या बैठकीमध्ये काम करण्यासाठी काही कालावधी ठरवण्यात आलेला होता. त्यानंतर कॉलेजचे नवीन ॲडमिशन, इतर शैक्षणिक कामे यामध्ये व्यत्यय नको म्हणून आम्ही कोणत्या प्रकारचा व्यत्यय आणला नाही. परंतु आता यामध्ये बराच कालावधी उलटून गेलेला आहे. 2022च्या आश्वासनाच्या पूर्ततेचा सुद्धा मुद्दा आहे, प्रश्न आहे. याच पार्श्वभूमीवर माकप, इतर संघटना, पक्ष वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आपल्याशी चर्चा करण्यासाठी इच्छुक आहेत. तरी लवकरात लवकर दोन विश्वस्त कार्यकारी मंडळाच्या उपस्थितीमध्ये चर्चा करण्यास आम्हाला बोलवावे व बैठकीचे आयोजन करावे ही नम्र विनंती.